हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचे वाजलेले आहे 12:30, कारण ऊन भरपूर झालेलं आहे बाहेर, त्याच्यामुळे थोडंसं काळपट दिसत आहे, भरपूर ऊन चमकतं आहे. आणि आज थोडीशी लेटच सुरुवात केलेली आहे व्हिडिओसाठी. तर 12:30 वाजलेले आहेच आणि सर्व काम आवरलं आहे. काम आवरलं म्हणजे बाकीचं आवरलं आहे आणि फक्त थोडेसे भांडे राहिले होते, तर दिस चालू भांडे घासायचं काम. तर म्हटलं तर परत व्हिडिओ काढू. आणि हरभरे पण निवडायचे थोडेसे, तर हरभरे पण निवडायला सुरुवात करायची. आणि सकाळीच या उन्हामुळे ना घरात पण आपल्याला काही काम असं होऊन जात नाही, खूप वेळ होऊन जातो काम आवरता आवरताच जनावरांचं त्याचं म्हटल्यावर. तर आता हरभरे पण नीट करायचे आपल्याला. थोड्या वेळाने घरावर जाय बरं का गं,
कशाला?
ते काढून आण ना.
नाही, एवढं
उन्हाचं काय, तू इथून दे फक्त, मग आम्ही इथून काढून देतो.
मी वरती नाही त्याला सांग.
तर केळी पिकलेली आहे आपली, ती केळी पण उतरवायची थोड्या वेळाने. तर ती पण आता दीदीला तर सांगू राहिले घरावर जाय, पण ती काय ऐकत नाही आहे. ती म्हणते खूप ऊन लागतंय आणि खरंच उन्हाने खूप पत्रे तापलेले आहे आता, त्याच्यामुळं ऊन तर खूप आहे. आणि सकाळी 10 वाजताच खूप ऊन लागायला सुरुवात होऊन जाते. आणि पूर्ण आता हा मे महिना आहे, कसा जातो काही सांगता येत नाही या उन्हामुळं. भरपूर ऊन आहे. कांदे पण भरायचे, पण आज भरत्या का उद्या भरत्या काही सांगता येणार नाही, कारण आता मार्केट थोडंसं सुधारलं आहे वाटतं, म्हणजे 1600-1700पर्यंत जाऊ राहिले, पण जी जातील ते जातील, आता भरायचीच आहे. कारण पावसाचं परत कधी वातावरण चेंज होईल सांगता येत नाही. आता आमच्याकडं पूर्ण वातावरण क्लीन झालं आहे, त्याच्यामुळं कांदे पण लवकरच भरून टाकायचे आता आपल्याला. आणि आंबे पा खाली किती गळू राहिले का बरं काय माहिती. या वर्षी आंब्यांना पण आंबे असे जास्त राहू नाही राहिले, वारं नसताना आंबे गळू राहिले का बरं काय माहिती. नाही तर वारं असल्यावरच आंबे गळतात म्हणे, पण वारं नसताना सुद्धा आंबे गळू राहिले आता. उन्हटू राहिले असे आंबे, उन्हाने असे लाल पिवळे पिवळे होऊ राहिले, पण पिकेल नाही अजून, पिकायला खूप वेळ आहे. पण असे इतकं ऊन आहे ना याच्यामुळे ना असे पिकण्या अगोदरच पिवळे डाग पडू राहिले आंब्यांवरती. नाही तर यावर्षी भरपूर आंबे पण व्यवस्थित नाही, असे जास्त डाग पडू राहिले त्याला.
आणि मागच्या वर्षी या झाडाचे आंबे खूप बारीक होते बरं का, या वर्षी भरपूर व्यवस्थित झालेले. आणि मागच्या वर्षी ना इथं मागं हा रूम काढलेला नव्हता ना, त्याच्यामुळे इथं ना पाणी भेटत नव्हतं या झाडाला. पण आता भरपूर पाणी त्याला, त्याच्यामुळे आंबे भरपूर व्यवस्थित झाले. केले गवारीच्या शेंगा.
अरे करायला लागत येड्या बोकाच्या, तिला चारा घाली जास्त ती पाहू राहिली.
आणि इथंही ना काल नारळ फोडलेलं होतं, तर खराब होऊन चाललंय ते. तर हे नारळ जर उठत नसेल ना वल्ल खोबरं, तर त्याच्यामध्ये ना हे असं काप काढून घ्यायचे, पूर्ण नारळ काढून घ्यायचं आणि बारीक काप करून जर वाळत घातले ना तर ते कवर पण व्यवस्थित राहतं. किंवा मग असंच जर करोटीसह जरी वाळत घातलं ना एकदम कडक होऊन जातं, म्हणजे नुकसान होत नाही थोडक्यात नारळाची पण. तर मी आता असंच याला वाळत टाकून देणार आहे आणि एकदम कडक होऊन राहील मस्त उन्हाने, भरपूर ऊन आहे आता. इकडे चाल. इथं चालू आहे आज हरभरे नीट करायचं काम. आणि 4-5 दिवसापासून आम्ही हरभरे नीट करू राहिलो, पण काय अजून होईना. किती मधला आवाज कॉपीराईट येईल बरं का, आवाज लई वाढवेली ती. तर भरपूर कांड आहे हरभऱ्यामध्ये. हे बघा किती कांड आहे हरभऱ्यामध्ये. आणि मार्केटला द्यायचं म्हटल्यावर तर पूर्ण तयारच करावं लागतं. त्यासाठी अगोदर मी कांदा काढून घेते जास्त, मग बरोबर काडक्या काडक्या वर येते त्याच्यातून. गाय दाखव तिकडे मस्त निवांत बसली.
किती मिनिटात झालं?
दोन.
झालं.